काल कोल्हापूरला खास डॉ डॉग शोचं आयोजन करण्यात आलं होतं. कॅनाइन क्लब ऑफ कोल्हापूरनं आयोजित केलेल्या या शोमध्ये देशभरातले श्वानप्रेमी त्यांच्या श्वानांना घेऊन सहभागी झाले होते. या शोमध्ये चारशे पेक्षा जास्त श्वानांनी वेगवेगळ्या तऱ्हेची अशी प्रात्यक्षिकं आणि कसरती करून दाखवल्या.
आज जो हा कोल्हापूरमध्ये शो आहे तो शो साठी मी मुंबईवरून आलेलो आहे आणि हा शो साधारणपणे आम्ही जे ब्रीड करणारे लोक जे आहोत, ब्रीडर्स, त्यांना एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आम्ही जे काही ब्रीड करतो ते लोकांना दाखवायचं किंवा आमचा ब्रीडिंग स्टॉक लोकांच्या समोर प्रेझेंट करायचा. आणि ज्यांना कुत्र्यांची आवड आहे अशा लोकांसाठी हे एक वेगवेगळ्या जातीचे कुत्रं एकाच ठिकाणी बघायची ह्याच्यामुळे सोय होते.
तो गेले पंधरा वर्ष झालं दरवर्षी आम्ही हा शो आयोजित करतो. अ, दिवसेंदिवस आम्हाला ऑल ओव्हर इंडियातून अ, फार मोठा प्रसि प्र- प्रतिसाद मिळत आहे. आजच्या शोमध्ये पूर्ण भारतातून त्रेचाळीस ब्रीडचे त्रेचाळीस वेगवेगळ्या ब्रीडचे एकूण चारशे dogs एक्झिबिटर म्हणून अ, आलेले आहेत.